श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज वीस सप्टेंबर. प्रपंचाची आठवण हेच दुःखाचे कारण. आपण रामापाशी मागावे एक, तुझे इच्छेने सर्व जगत चालते देख. त्यातील मी एक पामर, रामा तुला कसा झालो जड. रामा अन्यायाच्या कोटी तूच माय घाली पोटी, माते लागी आले शरण, त्याला नाही दिले मरण. ऐसे ऐकिले आजवर, कृपा करी तू रघुवीर. दाता राम हे जाणून चित्ती, म्हणून आलो दाराप्रती. आता रामा नको पाहू अंत, तुझविन शून्य वाटे जगत. ज्याचा ज्याचा मी केला स्वार्थ, ते ते झाले दुःखाला कारण. आता रामा कोठे जाऊ, तुला टाकून कोठे राहू. ऐसे कोठे पहावे स्थान, जेथे होईल समाधान. आता असो नसो भाव, मी रामा तुझा झालो देख. आता कसे तरी करी, मी पडलो तुझ्या दारी. आता लौकिकाची चाड, नाही मला त्याची आवड. हे ठसावे चित्ती, कृपा करी रघुपती. आता मनास येई तसे करी, माझे मीपण हिरोनी जाई. जोवर देहाची संगती, तोवर मी माझे ही वृत्ती. राहील अभिमानाला धरून, तेथे न राही कधी अनुसंधान. काळोख अत्यंत मातला, घालवायला उपाय न दुजा सुचला. होता सूर्याचे आगमन, काळोख जाईल स्वतः आपण. प्रपंचातील संकटे अनिवार्य, माझ्या बोलण्याचा करावा विचार. आता कष्टी न व्हावे फार, प्रपंचाची आठवण हेच दुःखाचे मूळ कारण. तेच घोकीत बसल्याने न होई आनंद रूप स्मरण. सुखदुःखाची उत्पत्ती आपलेपणामध्ये आहे निश्चित. स्वार्थ म्हणजेच आपलेपण, म्हणून माझे मीच दुःखाला कारण. आपण आपलेपणाने वागत गेले, सुख दुःख चिंता शोक यांचे मालक व्हावे लागले. अमुक व्हावे अमुक होऊ नये, याचे कसे होईल त्याचे कसे होईल, ही चित्ताची अस्वस्थता, याचेच नाव चिंता. सुखदुःखे चित्ताची न राहे स्थिरता, तीच त्याची खरी अवस्था. सुखदुःख परिस्थितीवर नसते, आपल्या जाणीवेवर अवलंबून राहते. ज्यात एकाला सुख वाटते तेच दुसऱ्याला दुःखाला कारण होते. दुःखाचे मूळ कारण जगत सत्य मानले आपण.
देहाने कष्ट केले फार, त्यातील फळाचा घेऊन आधार, फळ नाही हाती आले, दुःखाला कारण ते झाले. आपले चित्त झाले विषयाधीन, नाही दुःखास दुसरे कारण, मागील गोष्टींची आठवण, पुढील गोष्टीचे चिंतन, हेच दुःखाचे खरे कारण. याला एकच उपाय जाण, अखंड असावे अनुसंधान, प्रपंच न मानावा सुखाचा, तो असावा कर्तव्याचा. वृत्ती होऊ द्यावी स्थिर, चित्ती भजावा रघुवीर. आजचे बोधवचन. रामा, सुखदुःख दोन्ही केले अर्पण तुझ्या चरणी, आता मनास येई तैसे ठेवी, याविन दुजे न मागणे काही. जय जय रघुवीर समर्थ.